महायुतीच्या काही जागांचा तिढा कायम. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला जाण्याची शक्यता. जागा वाटपाचा 80% पेपर सोडवला, 20% प्रश्न बाकी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. तर आमच्या आधी पेपर सोडवायला बसले ते अजूनही सोडवत आहेत, फडणवीसांचा महाविकास आघाडीला टोला. जागा वाटपासंदर्भात दिल्लीतल्या बैठकीनंतर अंतिम निर्णय होईल, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. तर सर्वांना सन्मानपूर्वक जागा मिळणार, तटकरेंचा दावा. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा 400 पारचा नारा. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा विजय होणार, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा विश्वास. महायुतीमध्ये सन्मानानं जागा वाटप होईल, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. तर 2-3 दिवसांमध्ये उमेदवारांची नावं जाहीर होणार, सामंत यांची माहिती. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक. जागा वाटपावरती महाविकास आघाडीवरची अंतिम चर्चा. महाविकास आघाडीनं हातकणंगलेमधून उमेदवार देऊ नये तर मला बाहेरून पाठिंबा द्यावा, स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांचा महाविकास आघाडीच्या समोर प्रस्ताव. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून विनायक राऊत यांना उमेदवारी, महायुतीकडून भाजपचा उमेदवार द्यावा, भाजप कार्यकर्त्यांची मागणी. अमरावती लोकसभेसाठी माझ्या उमेदवारीचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस घेतील, नवनीत राणांची माहिती. लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतंच, त्यावरती कोणीही डाऊट घेऊ नये, नवनीत राणा यांचं सूचक वक्तव्य. देशाच्या पंतप्रधानांसोबत काम करण्यासाठी आमचा खासदार देता येत असेल तर आम्हाला त्याचा सार्थ अभिमान, नवनीत राणा यांच्या भाजप प्रवेशासंदर्भात रवी राणांची प्रतिक्रिया. खासदार नवनीत राणांनी एनडीएचे घटक पक्ष म्हणून निवडणूक लढवावी. नवनीत राणा यांना कुठलाही प्रस्ताव आल्यास युवा स्वाभिमान पार्टी त्यांना एकमतानं पाठिंबा देईल. युवा स्वाभिमान पार्टीचा एकमतानं ठराव मंजूर. वर्धा ते कळंब या नव्यानं सुरू असलेल्या रेल्वेनं खासदार भावना गवळी यांचा प्रवास. माझ्या उमेदवारीची चिंता करू नका, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगला निर्णय घेतील, गवळींची प्रतिक्रिया. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये सगळ्यांना समाधानी ठेवणं शक्य नाही, मात्र त्याचवेळी नाराजी मांडली असती तर सुधारणा करता आली असती. निलेश लंके राधाकृष्ण विखेंवरती नाराज असल्याची अजित पवार यांचं वक्तव्य, त्या वक्तव्यावरती आता सुजय विखेंची प्रतिक्रिया. राहुल गांधी यांची मुंबईमध्ये पदयात्रा, मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत पदयात्रा, शिवाजी पार्कवरच्या सभेच्या आधी पदयात्रा निघणार.
राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा आज मुंबईमध्ये समारोप. चैत्यभूमीवरती दर्शन घेत सभेची सांगता. इंडिया आघाडीची आज शिवाजी पार्कवरती भव्य प्रचार सभा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार. प्रियंका गांधी भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सहभागी. भारत जोडो न्याय यात्रा मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर प्रियंका गांधी सहभागी. राजगृह इथे मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींना प्रकाश आंबेडकरांकडून जेवणाचं निमंत्रण. इंडिया आघाडीच्या होणाऱ्या सभेला प्रकाश आंबेडकर राहणार उपस्थित. मुंबईतल्या सेना भवनच्या बाहेर ठाकरे गटाकडून राहुल गांधींचं स्वागत. स्वागताच्या वेळी सावरकरांच्या जयस्तुते श्री महन मंगले या गाण्याची धून. पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती टीका करण्याचा राहुल गांधींना नैतिक अधिकार नाही, मुख्यमंत्र्यांची राहुल गांधींवरती टीका. काँग्रेसनं जे 60 वर्षात केलं नाही ते मोदींनी 10 वर्षात करून दाखवलं, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. काँग्रेसला मिळालेले पैसे राहुल गांधी परत करणार का, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सवाल. तर कंपन्यांचे आणि भाजपचे पैसे हे हिशेबी पैसे, फडणवीसांची प्रतिक्रिया. काँग्रेसचे माजी आमदार BK Bhagat यांचे सुपुत्र अनिल भगत यांचा अनेक कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये न खाऊगा न खाने दूंगा हे बोलणारे मोदी कुठे गेले, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा सवाल. मनोज जरांगे आज जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर, बदनापूर तालुक्यातल्या गावांना भेट देणार. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये अशोक चव्हाणांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. रात्री उशिरा दोघांमध्ये चर्चा. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारं आरक्षण देणार, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. सोयाबीन आणि कापसासाठी 4000 कोटींची तरतूद, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय, तर सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेतलेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. नंदुरबारमधून उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी कार्यकर्त्यांसह शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता. वसंत मोरेंनी घेतली काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांची भेट. राजकारण सोपं नाही, विचार करून निर्णय घ्या, धंगेकरांचा वसंत मोरेंना सवाल, सल्ला. महाविकास आघाडीमध्ये घराणेशाहीची लढाई सुरू. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून घराणेशाहीची लढाई, नरेश म्हस्केंचा आरोप. देशामध्ये हुकुमशाही आणून संविधान संपू पाहणाऱ्यांना घरी बसवण्याची संधी जवळ आलेली आहे. लोकसभेची तारीख जाहीर झाल्यानंतर आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. पंतप्रधान मोदी आणि निवडणूक आयोग हे एकाच नाण्याच्या दोन बाजू, खासदार संजय राऊत यांचा टोला.
निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकांची घोषणा. देशामध्ये 7 टप्प्यात मतदान. 19 एप्रिल ते 1 जूनच्या दरम्यान 7 टप्प्यात मतदान. 4 जूनला होणार निकाल घोषित. 7 टप्प्यातील मतदान पूर्ण झाल्यानंतर 4 जूनला मतमोजणी. मतमोजणीनंतर देशातील नवीन सरकार ठरणार. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान. 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7, 13 आणि 20 मे या 5 टप्प्यांमध्ये मतदान. 48 जागांसाठी मतदार मतदानाचा हक्क बजावणार. महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्यात होणाऱ्या निवडणुका 5 टप्प्यात का, याचं उत्तर आयोगानं द्यावं, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची मागणी. लोकसभेच्या निवडणुका 7 टप्प्यात न घेता 3 टप्प्यात घेतल्या पाहिजे, ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीनंतर जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका होणार, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची प्रतिक्रिया. राहुल गांधींच्या वायनाड मतदारसंघामध्ये 26 एप्रिलला मतदान. नरेंद्र मोदींच्या वाराणसी मतदारसंघामध्ये 1 जूनला मतदान. 4 राज्यांमधील विधानसभा निवडणुकांची घोषणा. आंध्र प्रदेश, सिक्कीम, ओडिशा आणि अरुणाचल प्रदेशमध्ये निवडणुका होणार. भारतामध्ये 97 कोटी नोंदणीकृत मतदार, 10,50,000 पोलिंग स्टेशन असणार. 55 लाख EVMचा वापर होणार, मुख्य निवडणूक आयुक्तांची माहिती. ज्यांचं वय 85 वर्षांपेक्षा अधिक आणि जे दिव्यांग आहेत त्यांच्या घरी जाऊन मतदान घेण्यात येईल, त्यासाठी त्यांना एक फॉर्म भरून द्यावा लागणार, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची माहिती. मतदान केंद्रावरती मतदारांची विशेष सोय असणार, शौचालय, व्हीलचेअर आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा. सोशल मीडियाद्वारे अफवा पसरू देणार नाही. खोटी माहिती सोशल मीडियावरती टाकली असेल तर संबंधित यंत्रणा ती काढून टाकण्यासाठी पावलं उचलू शकतात, मुख्य निवडणूक आयुक्तांची माहिती. निवडणूक प्रचारामध्ये लहान मुलांचा वापर झाल्यास आम्ही कडक कारवाई करू, मुख्य निवडणूक आयुक्तांचा इशारा. आगामी लोकसभा निवडणुका देशासाठी न्यायाचे दरवाजे उघडतील, मल्लिकार्जुन खरगे यांचं वक्तव्य. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शिंदे गटामध्ये जाणार नाही, ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांना विश्वास. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे निष्ठावंत शिवसैनिक, खासदार विनायक राऊत यांची प्रतिक्रिया. येत्या 2 दिवसात महाविकास आघाडीची नावं जाहीर होतील, राऊतांची माहिती. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंसाठी शिंदे गटाची दारं उघडी, शिवसेना प्रतोद आमदार भरत गोगावले यांची प्रतिक्रिया. बारामती लोकसभेच्या जागावाटपाचा निर्णय झाला नाही, मंत्री शंभूराज देसाई यांची प्रतिक्रिया.
घरी बसून आणि फेसबुकवरती कामं होत नाहीत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. ठाकरे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांसोबत फिरतायत, शिंदेंची टीका. भाजपनं 10 वर्षात काय केलं याचा अहवाल सादर करावा, कोणाची घरं फोडली हे अहवालातून समोर येईल, उद्धव ठाकरेंची भाजपवरती टीका. जितेंद्र आव्हाडांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. राहुल गांधींच्या यात्रेदरम्यान काही कार्यकर्त्यांनी दिलेला निळा पट्टा आव्हाडांनी फेकला. आव्हाडांना राहुल गांधींनीही दिली समज. लातूरमध्ये खासदार सुधाकर शृंगारे यांच्या भाषणाच्या वेळी मराठा आंदोलकांची घोषणाबाजी, विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यामधील प्रकार. नंदुरबारमध्ये शिंदे गटाचे नेते चंद्रकांत सूर्यवंशी यांनी घेतली काँग्रेसचे आमदार केसी पाडवी यांची भेट. भेटीनंतर राजकीय चर्चांना झालं उधाण. नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सौर ऊर्जेवरती चालणाऱ्या मोटर इलेक्ट्रिक ट्रायसायकलचं वितरण. दिव्यांगांना ट्रायसायकल मिळाल्याचा आनंद, गडकरींची प्रतिक्रिया. बारामती तालुक्यातल्या सोमेश्वर नगर येथे 100 खाटांच्या आरोग्य प्रशिक्षण केंद्राला मान्यता. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बैठकीनंतर शासन निर्णय जारी. कल्याण पूर्वमधील शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल. 5 करोड रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल. कोविड व्हॅक्सिनमुळे ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना देखील बीपी, शुगर आणि हृदयविकार झाले, काँग्रेसच्या नेत्या प्रणिती शिंदे यांचा दावा. सरकारनं नागरिकांना व्हॅक्सिनसाठी जबरदस्ती केली, प्रणिती शिंदेंचं वक्तव्य. नवी मुंबईमध्ये पर्यावरण प्रेमींचं आंदोलन. फ्लेमिंगोसाठी असलेले आरक्षित क्षेत्र वाचवण्यासाठी पर्यावरणप्रेमी आक्रमक. राज्यातील काही भागात अवकाळी पावसाचा अंदाज. विदर्भामध्ये 16 मार्च ते 20 मार्च तर मराठवाड्यामध्ये 19 मार्चला पावसाची शक्यता. पूर्व विदर्भामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची हजेरी. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट, गारपिटीचाही इशारा. लातूरच्या जळकोटमध्ये अवकाळी पावसाची हजेरी. काढणीला आलेल्या रब्बी पिकांना पावसाचा फटका. आयसिस मॉड्यूल प्रकरणामध्ये एनआयएची पुण्यामध्ये मोठी कारवाई. दहशतवादातून आलेल्या पैशातून घेतलेल्या 4 मालमत्ता जप्त. लातूरमध्ये कोयता हातात घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या एकाला अटक, एक आरोपी फरार. आचारसंहिता लागताच बुलढाणा पोलीस ॲक्शन मोडवर. खामगाव जालना महामार्गावरती चिखलीच्या जवळ एका वाहनातून 210 किलो गांजा जप्त. या गांजाची किंमत 31 लाख रुपये असल्याची पोलिसांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.